अमरावती येथे भूकंपाचा मोठा धक्का आज दुपारी एक वाजून सदतीस मिनिटांनी बसला आहे. हा धक्का चिखलदरा येथे बसल्याची माहिती आहे. अमरावती येथे भूकंपाचा मोठा धक्का आज नोंदविला गेला आहे. हा धक्का सुमारे दीडच्या सुमारास हा धक्का जाणवला आहे. या धक्क्याने अमरावती शहराच्या काही भागात लोकांना धक्का जाणवल्याची माहिती आहे. अमरावती शहरातील अनेक भागात लोकांना धक्का जाणवल्याची माहिती समोर आली आहे. हा धक्का चिखलदरा नजीक असलेल्या अमझरी येथे नोंदविल्याची माहिती आली आहे. रिश्टर स्केलवर हा धक्का सुमारे चार पॉईंट दोन स्केलचा असल्याची माहिती असून याची तीव्रता चांगलीच असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अमरावती शहरातील नागरिकांना देखील हा धक्क्याचा भास झाल्याची माहिती आहे. दरम्यान याविषयी जिल्हा प्रशासनाने अद्याप अधिकृत घोषणा केली नसली तर सुमारे चार पॉईंट दोन रिश्टर स्केलवर या धक्क्याची माहिती तीव्रता नोंदवली असून हा स्ट्रॉंग धक्का असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. याचा येलो रंग नोंदविण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण परीक्षण मंडळ, मुंबई तसेच महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाद्वारा मान्यता प्राप्त महाराष्ट्र शासन मान्य पॅरामेडिकल कोर्स, सर्टिफिकेट व diploma courses, yoga and naturopathy. पात्रता दहावी उत्तीर्ण, कालावधी एक वर्ष, दोन वर्ष, माध्यम इंग्रजी, मराठी, हिंदी. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाच्या जी आर नुसार नॅचरोपॅथीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेल्यांना स्वतंत्र व्यवसाय करता येईल. अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये: योगा अँड नॅचरोपॅथी हा अभ्यासक्रम पूर्ण केलेले विद्यार्थी आहार तज्ज्ञ तसेच सौंदर्य तज्ज्ञ म्हणून स्वतंत्र व्यवसाय सुरू करू शकतात. स्वतंत्रपणे योग व निसर्गोपचाराचे वर्ग सुरू करू शकतात. फिटनेस सेंटर सुरू करू शकतात. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाने शालेय व महाविद्यालयीन अभ्यासक्रमात योग शिक्षणाचा समावेश केला आहे. त्यामुळे विविध शाळा व महाविद्यालयात योग शिक्षक म्हणून नोकरी मिळू शकते. विविध खाजगी व शासकीय संस्थात योग तज्ज्ञ म्हणून नियुक्ती होऊ शकते. प्रवेशाकरिता संपर्क: महात्मा फुले पॅरामेडिकल कॉलेज, सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या बाजूला, नवीन बसस्टँडच्या मागे, अकोला. फोन नंबर चौऱ्याण्णव बावीस एकशे पंचावन्न एकशे अडुसष्ट.